मी आरोग्य सल्लागार आशा दिनकर इंगळे, पुणे जिल्हा, विठ्ठल देहू देहूगाव विठ्ठलवाडी या गावी आलेलो आहे आणि रोहिणीताई अक्का यांच्याकडून त्यांच्यातर्फे ही मार्फत ही बॉटल आम्ही या बाळाला या दादाला दिलेली आहे. तर त्यांना आधी काय त्रास होता आणि बॉटल घेत त्यांना काय फरक पडला, तुम्ही त्या दादाच्या तोंडून ऐका. तर सांगा, तुझं नाव?
माझं नाव नैतिक नितीन मिसळ.
हम्म,
अ, मी साधारण एक महिन्यापूर्वी मला डेंगू झाला होता.
हम्म. हम्म.
त्यानंतर कावीळ झाली आणि त्यानंतर माझे हाडं दुखत होते, मी झोपूनच होतो.
हम्म. हां, हां.
त्यानंतर हे औषध चालू केलं आणि मला तीनच दिवसामध्ये फरक पडला.
तीन दिवसात चालायला लागला तू?
हा, चाल चालणं विणणं मला एकदम ओके मध्ये.
आणि- आणि- आणि जेवण पण?
जेवण वगैरे मला सगळंच जात आहे आता. आता काही टेन्शन नाही.
जेवण पण जायला काही ते
काही टेन्शन नाही. आता चालणं फिरणं सर्व काही ओके.
सर्व तर आधी आधी डेंगू झालेला होता तुला, है ना?
हा, हा.
डेंगू आणि कावीळ.
कावीळ.
म्हणजे झोपूनच होता तू?
झोपूनच होतो मी, उठताच येत नव्हतं.
तर तीन दिवसात चांगला रिझल्ट आलेला आहे तुला.
हा.
तर हे लोकांनी.